नीताला माहेरी येऊन एक आठवडा झाला असेल की कुरिअरने तिच्या नावे एक लिफाफा आला. तिने पाहिले तर तो लिफाफा तिच्या बाबांनी पाठवला होता. तिने लिफाफा उघडून पाहिला तर त्यात तिच्या बाबांच्या मृत्युपत्राची कागदपत्रे होती. त्यांनी त्या कागदपत्रावर तिला सही करायची होती. ते कागदपत्र ती उलटसुलट करून पाहायला लागली. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर तिच्या मोठ्या भावाचा फोन आला. नीताला मृत्युपत्राचे पेपर्स मिळाले की नाही यासाठी त्याने नीताला फोन केला होता. तो नीताला म्हणाला, नीता, तू लवकरात लवकर त्या पेपर्सवर सह्या कर आणि ते पेपर्स कुरिअरने पाठवून दे. तेव्हा नीता म्हणाली, ठीक आहे दादा, मी हे पेपर्स सही करून उद्याच कुरिअरने पाठवते. असे बोलून तिने फोन ठेवला. तिला घरातील इतर कामे करायची होती, त्यामुळे रात्री आरामात सही करावी असा विचार करून तिने तो लिफाफा तिच्या कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवला आणि तिच्या कामाला लागली. काम करत असताना ती विचार करत होती. मागच्या आठवड्यांमध्ये जेव्हा माहेरी गेली होती तेव्हा तिचे आई-बाबा तिला म्हणाले होते, नीतू बाळा, तू सुद्धा तुझा प्रॉपर्टीमधील हिस्सा घे, तो तुझा हक्क आहे. पण तेव्हा ती म्हणाली होती की बाबा, मला काहीही नको. तेव्हा असे बोलून तिने साफ नकार दिला होता. तिला तिच्या बाबांच्या संपत्तीमधून काहीही नको होते. तिने याबद्दल तिच्या नवऱ्याला प्रदीपला सुद्धा विचारले होते. जर उद्या आपल्याला आर्थिक प्रॉब्लेम आला तर तेव्हा आपल्याला पैशांची गरज भासू शकते असे तिला वाटले. पण तेव्हा प्रदीपसुद्धा तिला म्हणाला होता की आपल्याकडे देवाच्या कृपेने सर्व काही आहे. पण तो असेही म्हणाला होता, बघ नीता, तसेही हा तर तुझा वैयक्तिक मामला आहे. त्यामुळे मी यामध्ये काही बोलू शकत नाही. तुझा जो काही निर्णय असेल त्याला माझी साथ असेल. ती मनात म्हणाली, खरंच माझा नवरा किती समजूतदार आहे. मला तक्रार करण्याची एक संधीही तो देत नाही. नेहमी माझ्या पाठीशी उभा असतो. प्रदीप त्याच्या कामानिमित्त शहराबाहेर गेला होता. नीताने तिची घरातील सर्व कामे आटोपली. जेवण झाल्यानंतर ती रात्री तिच्या खोलीमध्ये आली. तिने ड्रॉवरमधून ते पेपर्स काढले. त्यात हक्कसोड पत्रही होते. नीता त्या पेपर्सवर सही करणारच होती की अचानक ती आपल्या बालपणात हरवून गेली. ती विचार करत होती की खरंच वेळेनुसार सर्व काही कसे बदलत जाते ना. लहान असताना आई किंवा बाबांनी कोणतीही वस्तू आणली तेव्हा तीन भावंडांमध्ये त्याची वाटणी करताना आम्ही तिघे किती भांडत होतो आणि शेवटी भांडण करून नीताच त्या दोन भावांपेक्षा जास्त हिस्सा घ्यायची.
तेव्हा तिचे दोन्ही भाऊ आई-बाबांना म्हणायचे, तुम्ही नेहमी नीतावर जास्त प्रेम करता, तिलाच खाऊ असो किंवा मग आणखी कोणतीही वस्तू असो जास्त देता. तेव्हा नीता तिच्या भावंडांना चिडवायची, पण त्यानंतर काही वेळाने ती आपली वस्तू दोन्ही भावंडांमध्ये वाटून टाकायची. तेव्हा आई-बाबा म्हणायचे, तुम्ही पाहिलेत का, यासाठीच आम्ही नीताला जास्त देतो, कारण आम्हाला ठाऊक आहे की ती नंतर तुम्हालाच देणार आहे. खरेच ते बालपणाचे प्रेम किती खरे प्रेम होते ना. तुझे माझे ना कोणतेही मतभेद, क्षणात भांडण आणि क्षणामध्ये आम्ही तिघे एकत्र सुद्धा यायचो. खरंच लहानपण खूप भारी होते, ते कधीच जायला नको होते ना. कोणतीही वाटणी ना पैसा. कधी कधी विचार येतो की किती प्रेम असते सर्वांचे या पैशांवर, पण हा जो पैसा आहे तो आपल्या माणसांना आपल्यापासून वेगळे करतो, त्यांच्यातील मतभेद वाढवतो, मनात संशयाचे बीज घालतो, भांडणे करवतो. माझे दोन्ही भाऊ लहानपणापासून माझ्यावर किती प्रेम करतात. माझ्या दोन्ही भावजयासुद्धा खूप चांगल्या आहेत. पण आता जर नीताने आधी मला काही नको असे म्हणून आणि जर तिचा विचार बदलला म्हणून तिची वाटणी मागितली तर ते प्रेम असेच राहील का? असे करून ती काही चुकीचे तर करत नाही ना? यासारखे अनेक विचार तिच्या डोक्यात यायला लागले. शेवटी आपले भविष्य सुरक्षित असावे यासाठी तिने खूप विचार करून ठरवले की तिला आता बाबांच्या संपत्तीतील वाटणी हवी आहे. काही वेळाने तिने बाबांना फोन लावला. तिच्या बाबांनी म्हणजे जयंतरावांनी फोन उचलला. एवढ्या रात्री मुलीचा फोन आला म्हणून ते घाबरले. ते म्हणाले, नीता बाळा, एवढ्या रात्री तू फोन का केलास? तिकडे सर्व काही ठीक तर आहे ना? ती म्हणाली, हो बाबा, सर्व काही ठीक आहे बाबा. बाबा, मला तुम्हाला काहीतरी बोलायचे आहे. ते म्हणाले, हो बोल ना बाळा. जयंतरावांच्या आवाजामध्ये चिंता स्पष्टपणे जाणवत होती. तोपर्यंत त्यांच्या पत्नी प्रमिलाताई उठून जयंतरावांच्या जवळ आल्या आणि त्यांनी फोन स्पीकरवर ठेवण्यास सांगितले. जयंतरावांनी फोन स्पीकरवर ठेवला. ते म्हणाले, बोल ना बाळा, तुला काय बोलायचे आहे? नीता म्हणाली, बाबा, आज मला तुमच्या मृत्यूपत्राचे पेपर्स मिळाले. बाबा म्हणाले, हो बाळा, तुझ्या भावाने मला सांगितले, तू त्यावर सही करून पाठवून दे, म्हणजे माझीसुद्धा या सर्व जबाबदारीतून सुटका होईल. नीता म्हणाली, बाबा, त्या दिवशी तुम्ही आणि आईने मला या वाटणीबद्दल विचारले होते, पण तेव्हा मी मला काहीही नको असे म्हणाले होते. पण आता मी खूप विचार केला आणि आता माझा निर्णय बदलला आहे. त्यामुळे मलासुद्धा वाटणीतील माझा हिस्सा हवा आहे. नीताचे बोलणे ऐकून प्रमिलाताई आणि जयंतराव क्षणभर शांत बसले. त्यांना विश्वास बसत नव्हता. ते म्हणाले, बाळा, मी तुला आधी विचारले होते तेव्हा तर तू नकार दिला होतास, मग आज अचानक? आता तर सर्व काही फायनल झाले आहे. मी तुझ्या दादा वहिनींना सांगितले की नीताला तिचा हिस्सा नको आहे, त्यामुळे त्यांनी वकिलाकडून नवीन पेपर्स तयार करून घेतले आहेत, तेच तर तुला पाठवले आहेत.
त्या हक्कसोड पेपर्सनुसार तुला तुझ्या वडिलांच्या प्रॉपर्टीमधील काहीही नको यासाठी तुला सह्या करायच्या आहेत. हे बघ, आता मी माझी सर्व प्रॉपर्टी तुझ्या दोन्ही भावांमध्ये समान वाटली आहे. आता जर तुला पुन्हा वाटणी मागितलीस तर मग बाबा काही बोलणार तेवढ्यात नीताच म्हणाली, बाबा मी उद्या दुपारपर्यंत कागदपत्रे घेऊन स्वतः तिकडे येणार आहे. आता मला माझा हिस्सा हवा आहे. तुम्ही दादांना सांगून ठेवा. असे बोलून नीताने फोन ठेवून दिला. पण इकडे प्रमिलाताई आणि जयंतरावांना समजत नव्हते की आता ते त्यांच्या मुलांना आणि सुनांना काय बोलणार आहेत. जर तेव्हा नीता मला हिस्सा हवा आहे असे म्हणाली असती तर ते ठीक होते. पण आता ह्या वाटणीवरून ह्या भावा बहिणींमध्ये काही वाद होऊ नये असा विचार दोघेही रात्रभर करत राहिले. त्यांना समजत नव्हते की घरामध्ये सर्वांना ते कसे सांगणार आहेत की माझी मुलगी आधी मला हिस्सा नको म्हणाली आणि आज अचानक ती तिचा हिस्सा मागत आहे. तिकडे नीताही झोपली नव्हती. ती अजूनही द्विधा मनस्थितीत होती की तिने जो निर्णय घेतला तो बरोबर आहे की चूक. पण खरे तर तिने तिचा हिस्सा मागून योग्य निर्णय घेतला होता. पण तिचे दोन्ही भाऊ विजय आणि अविनाश तिला तिचा वाटा द्यायला तयार होतील का, की यासाठी ते तिच्याशी भांडतील असा विचार सतत तिच्या मनात येत होता. तिलाही ठाऊक होते आई-बाबासुद्धा रात्रभर झोपणार नाहीत. दुसऱ्या दिवशी जेव्हा भाऊ आणि भावजयांना सुद्धा हे ठाऊक झाले तेव्हा त्यांच्यापैकी कोणी काही बोलले नाही. पण एक तणावपूर्ण वातावरण घरामध्ये पसरले. कोणी कोणाला काहीच बोलत नव्हते. पण त्यांच्या मनातील द्वंद्व त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. जयंतराव आणि प्रमिलाताई शांत बसले होते. आज पूजा करताना प्रमिलाताईंचे मन लागत नव्हते. नाश्त्यामध्ये सुद्धा त्यांनी फक्त चहा आणि दोन बिस्किटे खूप मुश्किलीने घेतली. प्रमिलाताई आपल्या पतीला बीपीची गोळी देत म्हणाल्या, का विचार करत आहात एवढा? सर्व काही ठीक होईल. खरे तर त्या असे बोलून स्वतःलाही समजत होत्या. प्रमिलाताई म्हणाल्या, नीता तिच्या सासूकडे मुलांना ठेवून निघाली आहे. मी आत्ताच तिला फोन केला होता. त्या पुढे म्हणाल्या, अहो मी काय म्हणते, मला असे वाटते की आपली नीता तिचा हिस्सा दोन्ही भावांमध्ये वाटून टाकेल. पण मला ठाऊक आहे ती लहानपणापासूनच अशीच आहे. पण यावर जयंतराव काहीही बोलले नाहीत. ते दिसत होते त्यांना असे वाटत होते की इतकी वर्ष एकमेकांबरोबर प्रेमाने राहिलेली भावंडे या वाटणीमुळे दूर तर होणार नाहीत ना? नीता काही वेळात माहेरी पोहोचणार होती. तिने निघण्याआधी तिच्या नवऱ्याला फोन करून सर्व काही सांगितले आणि नवऱ्याला हे सुद्धा विचारले की ती आता जे काही करत आहे ते योग्य करत आहे ना?
तिला तिचा हिस्सा मिळेल का? तेव्हा प्रदीप तिला समजावत म्हणाला, हे बघ नीता, मला ठाऊक नाही की तुला तुझा हिस्सा मिळेल की नाही, कारण तू आधी हिस्सा नको म्हणाली होतीस आणि आता पुन्हा तू तुझी वाटणी मागत आहेस. पण तू तुझ्या मनाची तयारी ठेव. मला असे वाटते की तुला तुझी वाटणी मिळाली तर ठीक आणि जरी नाही मिळाली तरी ठीक. कमीत कमी तुझ्या मनामध्ये हे राहणार नाही की मी असेच माझा हिस्सा सोडून दिला, मला एकदा बोलून पाहायला हवे होते असे तुला वाटू नये. प्रदीपच्या बोलण्याने नीताला खूप हिंमत मिळाली. काही वेळातच नीता आई-बाबांच्या घरी पोहोचली. बाबांना तिला पाहून खूप आनंद झाला, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव त्यांची मनस्थिती सांगत होते. तिच्या बाबांकडे पाहून नीताला क्षणभर स्वतःचाच राग आला. तिला असे वाटले की ती किती स्वार्थी झाली आहे. पण आजच्या या जमान्यामध्ये कोण आपला हिस्सा एवढ्या सहजपणे जाऊ देतो. तेवढ्यात तिच्या दोन्ही भावजया आल्या. नंदेबरोबर औपचारिक बोलल्या आणि स्वतःच्या खोलीमध्ये निघून गेल्या. नीताला त्यांच्या बोलण्यामध्ये परकेपणा वाटला. इतर वेळी जेव्हाही ती यायची तेव्हा भाऊ भावजया भाचे नीताच्या स्वागताला उभे राहायचे. पण आज ती आली आणि घरातील वातावरण एकदम शांत झाले होते. ती तशीच तिची बॅग घेऊन बैठकीच्या खोलीत उभी होती. तिच्या आईने तिच्या हातातील बॅग घेतली आणि तिला बसायला सांगितले. आज तिच्या दोन्ही भावजयांनी तिला पाणीसुद्धा विचारले नव्हते. नीता सोफ्यावर बसली तेव्हा तिचे बाबा म्हणाले, बाळा, असे अचानक तुझे मन कसे बदलले? जेव्हा मी तुला विचारत होतो तेव्हाच तू मला सांगायचे मलाही माझा हिस्सा हवा आहे आणि तेव्हाच तू हो म्हणाली असतीस तर मग काहीच प्रॉब्लेम नव्हता. तुला काहीही नको म्हटल्यानंतर मी अविनाश आणि विजयला सांगितले. अगं तुझे भाऊ एक वेळ काही बोलणार नाहीत, पण तुझ्या भावजया त्यांना काय वाटेल? आणि आता जर सर्व काही ठरले आहे तर मग तू तुझा निर्णय कसा बदलू शकतेस? यावर नीता म्हणाली, बाबा त्यात काय एवढे, आणि आपण सगळे घरातील तर माणसं आहोत आणि मी प्रॉपर्टीमधला माझाच तर हिस्सा मागितला आहे ना. बाबा, मलाही दोन मुले आहेत, त्यांच्या भवितव्यासाठी मी विचार केला. पण हो बाबा, त्याचा अर्थ असा नाही की प्रदीप त्यांच्या मुलांच्या भविष्याचा विचार करत नाहीत. त्या दिवशी तुम्ही मला विचारले तेव्हा मी काहीही विचार न करता बोलले होते. पण मला वाटले की जर विजयदादा, अविदादा त्यांचा हिस्सा सोडत नाहीत तर मग मी तरी का सोडू? अखेर माझ्या हिश्श्यावर माझा अधिकार आहे आणि तोच हिस्सा मी घ्यायला आली आहे. नीताचे बोलणे ऐकून आई-बाबा गप्प बसले. पण मनातल्या मनात ते खूप दुःखी झाले होते. खरं तर त्यांना असे वाटत होते की ह्या प्रकरणामुळे माझ्या मुलीचे माहेर तुटू नये. आमच्यानंतरही ती पूर्वीप्रमाणे माहेरी आली की तिच्या दोन्ही भाऊ-भावजयांनी तिचे माहेरपण जपावे. या मृत्यूपत्रामुळे बहीण-भावांच्या नात्यामध्ये दुरावा येऊ नये एवढी एकच त्यांची अपेक्षा होती.
आई-बाबांच्या खोलीमध्ये राहा. आम्ही दोघी आता ह्या खोलीत नको असलेले सामान ठेवणार आहोत. म्हणजे थोडक्यात काय तर ही अडगळीची खोली आहे. नीताचे डोळे पाण्याने भरले, पण ती अश्रू लपवत तिच्या आई-बाबांच्या खोलीत गेली. तिने तिच्या आईला माझ्या खोलीला अडगळीची खोली का बनवली असे काहीही विचारले नाही. ती फक्त सर्वांचे निरीक्षण करत होती. रात्री तिचे दोन्ही भाऊ ऑफिसवरून घरी आले आणि आपापल्या खोलीत निघून गेले. त्या दोघांनी नीताकडे पाहिले, पण तिला कधी आलीस असे विचारले देखील नाही. सर्वांनी एकत्र जेवण केले, पण आई-बाबांना सोडून सर्वांच्या कपाळावर आठ्या होत्या. जेवण केल्यानंतर सर्वजण हॉलमध्ये येऊन बसले. गीताचा मोठा भाऊ विजय म्हणाला, नीता, आता सांग, तू काय म्हणत होतीस? तुला सुद्धा तुझा हिस्सा हवा आहे ना? नीता तिच्या दादाच्या चेहऱ्याकडे पाहत होती. तिचा दादा तिला कधीच तिच्या नावाने बोलत नव्हता. तो तिला जाडे किंवा गुड्डी म्हणायचा, पण आज पहिल्यांदा तिला नीता म्हणाला. नीताच्या मनाला काहीतरी खटकले. आज तिच्या धाकट्या भावाने तिची चेष्टा मस्करी केली नाही. तोही दाराच्या बाजूला शांतपणे बसला होता. घरात एवढी माणसे असूनही खूप शांतता होती. भावजयांनी मुलांचा अभ्यास करण्यासाठी त्यांच्या रूममध्ये त्यांना पाठवून दिले. तेव्हा नीता घसा साफ करत म्हणाली, हो दादा, मी खूप विचार केला आणि हा निर्णय घेतला की मी माझा हिस्सा घेईन. पण किती आणि काय घेणार याबद्दल आपण उद्या चर्चा करूया. तसेही आता रात्र खूप झाली आहे आणि तुम्हा दोघांनाही उद्या रविवारची सुट्टी आहे. त्यामुळे उद्याच आपण सर्वजण आरामामध्ये बसून बोलूया. आई-बाबा मात्र गुपचूप बसले होते. वाटणी त्यांच्या पैशांची होत होती, पण ते दोघे बिचारे काहीही बोलू शकत नव्हते. खरंच वाटणी फक्त पैसा, जमीन याचीच होत नाही, तर कुठे ना कुठे मनाची सुद्धा वाटणी होत असते. पण ह्या वाटणीमुळे मुलांना काहीच फरक पडत नाही. नीताने उठून जाताना पाहिले, तिच्या दोन्ही भावजयासुद्धा रागात होत्या. त्यानंतर सर्वजण आपापल्या खोलीमध्ये निघून गेले. नीता आईबाबांच्या खोलीत आली. खोलीत आल्यावर तिने पाहिले की तिचे आई-वडील तिच्याशी नेहमीप्रमाणे बोलले नाहीत आणि ते लगेच झोपले. खरंच ह्या एका गोष्टीमुळे तिने सर्वांना दुःखी केले होते. नीता अंथरुणावर पडली, पण तिला काही झोप येत नव्हती. ती विचार करत होती की प्रॉपर्टीमधला हिस्सा मागितल्याबरोबर घरातील वातावरण किती बदलले, घरामध्ये किती तणाव निर्माण झाला. खरंच ही संपत्तीची वाटणी अशीच माणसांना एकमेकांपासून दूर करते. तिने कुठेतरी वाचले होते, त्या ओळी तिच्या कानामध्ये घुमत होत्या. अपना हिस्सा मांग कर तो देखो, सारे रिश्ते बेनकाब हो जाएंगे और अपना हिस्सा छोड़कर तो देखो, सारे काटे गुलाब हो जाएंगे. आणि आज ह्या ओळी इथे तंतोतंत जुळत होत्या.
तिने तिचा हिस्सा काय मागितला तर सर्वजण तिच्याबरोबर अनोळखी असल्यासारखे वागत होते. विचार करता करता अचानक तिला डोळा लागला. ती सकाळी उठली तर सर्वजण आधीच सगळं आवरून हॉलमध्ये येऊन बसले होते. घरातील लहान मुलांना ठाऊक होते आत्या कालच आली आहे, पण ते लहान जीवसुद्धा तिच्याशी काहीही न बोलता आपापल्या खोलीत निघून गेले. नाहीतर इतर दिवशी आत्या आल्यावर आत्याकडे धावत यायचे. आत्या, तू काय खायला आणले आहेस असे विचारायचे. तिच्याभोवती नुसती भाच्चे कंपनीची अगदी दंगामस्ती चालू असायची. पण आता तसे काहीच झाले नव्हते. सर्व काही बदलून गेले होते. सर्वांनी मिळून नाश्ता केल्यानंतर ते सर्वजण आई-बाबांच्या खोलीमध्ये येऊन बसले. तिघे भाऊ बहीण यांना असे बसलेले पाहून प्रमिलाताई विचारांमध्ये गढून गेल्या. लहानपणी हे तीन भाऊ बहीण कसे भांडत होते. बाबांच्या मांडीवर कोण बसणार यासाठी किती भांडण करत होते. पण तेव्हाची ती लढाई आणि आजचा हा तणाव किती वेगळा आहे. आता या नात्यामध्ये थोडाफार दुरावा आला होता. काही वेळानंतर जयंतराव आपल्या मुलांना म्हणाले, बाळांनो, मला असे वाटले की या वाटणीमुळे तुम्हा भाऊ बहिणींमध्ये काहीही वाद होऊ नयेत. तुम्ही याआधी जसे राहत होतात तसेच मिळून मिसळून राहावे. खरे तर मी नीताला तिचा हिस्सा देणारच होतो, तेव्हा ती नको म्हणाली हे खरे आहे. पण तिनेही तिच्या भविष्याचा विचार करून तिचा निर्णय बदलला आहे. तर आता जेव्हा ती स्वतःहून हिस्सा मागत आहे तर आम्ही तिला आनंदाने तिचा वाटा देणार आहोत. अजूनही वाटणी झाली नाही. बाबा बोलले. पण या मुलांनी काहीही प्रतिक्रिया दिली नाही. कारण त्यांना असे वाटत होते, आधी तर हिस्सा नको म्हणाली आणि आता नीताला हिस्सा का द्यायचा? सर्वजण गप्प होते. तेव्हा नीता म्हणाली, बाबा, मी काही बोलू? तेव्हा सर्वजण नीताकडे पाहायला लागले. दोघी भावजया नंदेकडे असे पाहत होत्या की आता ही नीता आणखी काय काय मागणार आहे. दोघे भाऊ देखील अधीर होऊन नीताकडे पाहत होते. नीता म्हणाली, बाबा, मला ठाऊक आहे हा तुमचा पैसा आहे, तुमचे मृत्यूपत्र आहे आणि तुम्हीच याची वाटणी करणार आहात. मला असे वाटते की तुम्ही मला तुमच्या संपत्तीमधील हिस्सा तुमच्या इच्छेनुसार द्यावा. बाबा, मी माझा हिस्सा मागते कारण कायद्यानुसार मी सुद्धा बरोबरीची हिस्सेदार आहे. नीता पुढे म्हणाली, कायद्याने मुलीला वडिलांच्या मृत्यूपत्रामध्ये बरोबरीचे हिस्सेदार बनवले, पण ह्या कारणामुळे नात्यांमध्ये जो दुरावा येतो तो दूर करण्यासाठी सुद्धा एखादा कायदा असता तर किती छान झाले असते. असे बोलत असताना नीताच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होते.
ती स्वतःला सांभाळत म्हणाली, बाबा, आज मला माझा हिस्सा तुमच्याकडून नाही तर माझ्या दोन भावांकडून आणि ह्या भावजयांकडून पाहिजे. प्रमिलाताई एवढा वेळ गप्प बसून ऐकत होत्या, पण नीताचे बोलणे ऐकून त्या म्हणाल्या, बाळा, तू हे काय बोलत आहेस? तुझा हक्क तुझ्या बाबांच्या संपत्तीमध्ये आहे, भावांमध्ये नाही. तू त्यांच्याकडून जबरदस्तीने काहीही मागून घेऊ शकत नाहीस. सर्वजण नीताकडे विचित्र नजरेने पाहत होते की अखेर हिच्या मनामध्ये नक्की काय चालले आहे. नीता आपल्या आईला म्हणाली, मला ठाऊक आहे आई, पण मला जे पाहिजे ते तुम्ही लोक नाही तर हे दादा वहिनीच देऊ शकतात. असे बोलून नीता आपल्या भाऊ आणि भावजयांकडे गेली. त्या चौघांपैकी कुणालाही नीताच्या मनात काय चालले आहे ते कळत नव्हते. नीता पुढे म्हणाली, आई बाबा, दादा आणि वहिनी, तुम्ही काही बोलत नाही, पण मनातल्या मनात हा विचार नक्कीच करत असाल की ही किती स्वार्थी आहे. आधी वाटणी नको म्हणाली आणि आता वाटणी मागायला आली आहे. पण मी तरी काय करू? मी मुलगी आहे ना, आणि आम्ही मुली अशाच असतो, स्वार्थी, लालची. आपल्या माहेरच्या माणसांकडून आयुष्यभरासाठी आपला हक्क मागून घेतो. हे माहेरच असे असते की त्यांचा मोह आम्हा मुलींना आयुष्यभर सुटत नाही, की कितीही मोठ्या होऊ देत, कितीही श्रीमंत आमचे सासर असू देत, पण इथे इथल्या माणसांवर असणारा आमचा हक्क, त्यांच्याकडून मिळणारे प्रेम आणि इतर कोणाकडूनही मिळू शकत नाही. तेवढ्यात तिचे बाबा म्हणाले, नीता, तुला काय म्हणायचे आहे? काय हवे आहे तुला? उगाचच काहीही का बडबड करत आहेस? तेव्हा नीताचे डोळे भरून आले आणि ती आपल्या दोन्ही भावांना म्हणाली, दादा, यावेळी जेव्हा मी घरी आले तेव्हा मला घरातील वातावरण काहीसे बदलल्यासारखे वाटले. जो आपलेपणा मला याआधी तुम्ही सर्वांकडून मिळत होता, कोणास ठाऊक तो आपलेपणा कुठेतरी हरवल्यासारखा वाटला. आज पहिल्यांदा मला इथे परकेपणा जाणवला. अरे, मी तर इथे सर्व दुःख विसरण्यासाठी, माझे बालपण जगण्यासाठी येत होते, पण काल आल्यापासून एक क्षणसुद्धा असे काहीच जाणवले नाही. मी असे म्हणत नाही की तुम्ही माझ्या खाण्यापिण्याकडे लक्ष दिले नाही, पण कुठेतरी कमतरता जाणवत होती. मला काहीतरी सारखे खटकत होते. मला काल आल्यापासून ह्या घरावर आता माझा काहीही हक्क नाही असे वाटत आहे आणि तोच हक्क मागण्यासाठी आज मी तुमच्याशी बोलत आहे. अजूनही कोणाला काहीही कळलं नव्हते. पण आता जेव्हा नीताचा कंठ दाटून आला होता तेव्हा तिला पाहून तिचे आई-बाबा व्याकुळ झाले होते. ज्या मुलीला त्यांनी लाडात वाढवले, जिच्या डोळ्यातून कधीच अश्रू येऊ दिले नाहीत, आज त्याच मुलीला समोर अशा प्रकारे रडताना पाहून त्यांना वाईट वाटत होते.
नीता स्वतःला सांभाळत म्हणाली, वहिनी, आज मी जे काही तुम्हा लोकांना मागत आहे ते मीच एकटी मागत नाही, तर याची इच्छा प्रत्येक मुलीला असते. मग तिचे माहेर श्रीमंत असू देत किंवा नसू देत, हा हक्क प्रत्येक मुलीला हवा असतो. दोन्ही भावजयांना काहीही समजत नव्हते. नीता म्हणाली, वहिनी, मला सांग, जर तुम्ही दोघे तुमच्या माहेरी गेलात आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या भाऊ भावजयांकडून मिळालेले प्रेम बेगडी, वरवरचे किंवा ते लोक फक्त एक दिखावा करत आहेत असे जर वाटले तर तुम्हाला पुन्हा तिथे जावेसे वाटेल का? नाही ना? तुम्हाला सुद्धा तुमच्या माहेरच्या आपल्या हक्काच्या माणसांकडून निस्वार्थ प्रेम मिळावे असे वाटेल, बरोबर ना दादा वहिनी? मला एवढेच म्हणायचे आहे की मला सुद्धा इथे माझ्या भाऊ आणि वहिनींचे प्रेम, आपलेपणा आणि तुम्ही माझा यापूर्वी जसा लाड करत होतात अगदी तसाच लाड शेवटपर्यंत करावा. मी माहेरी आल्यावर तुम्ही माझे हसून स्वागत करावे. जेव्हाही मी इथे येईन तेव्हा त्या प्रेमामध्ये कुठेही खोटेपणा नसेल असावा जिव्हाळा. मी इथे येईन तर माझे सगळे दुःख विसरून जाईन असा आपलेपणा मला इथे मिळायला हवा. ज्या माहेरची प्रत्येक लग्न झालेल्या मुलीला आशा असते त्या माहेरच्या माणसांची साथ माझ्यासोबत आयुष्यभर राहावी. मरेपर्यंत माझ्या माहेरावर माझा हक्क असावा. आणि एक, जेव्हाही मी माहेरी येईन तेव्हा मला तुम्ही सर्वजण एकत्र दिसायला हवे आहात. तो फक्त दिखावा म्हणून नाही तर अगदी मनापासून. दादा आणि वहिनी, मला यापेक्षा जास्त काहीही नको. प्रत्येक मुलीला माहेरचा पैसा नाही तर प्रेम आणि आपलेपणाची आशा असते आणि हीच आशा मला सुद्धा आहे. मला फक्त नावासाठी माहेर नको तर ह्या नावाचा सुगंधसुद्धा जाणवला पाहिजे. असे बोलत असताना नीताच्या डोळ्यातून अश्रू आले. तिला पाहून तिच्या आईबाबांचे डोळेसुद्धा पाण्याने भरले. दोघे भाऊ आपल्या बहिणीकडे अवाक होऊन पाहत होते. त्यांना वाटले होते की नीता प्रॉपर्टीमधील हिस्सा मागायला आली, पण हिला तर आमच्याकडून फक्त प्रेम, माया आणि आपुलकी हवी आहे. दोन्ही भावांनी आपल्या बहिणीला वचन दिले की गुड्डी, तुझे हे दोन्ही भाऊ तुला कधीही अंतर देणार नाहीत. त्यानंतर दोन्ही भावजयांनी नीताला घट्ट मिठी मारली. त्यांच्याही डोळ्यांमध्ये अश्रू आले. मोठी वहिनी म्हणाली, ताई, तुम्ही आज आमचे डोळे उघडले. तुम्ही बरोबर बोलत आहात. लग्न झालेल्या प्रत्येक मुलीला माहेरचे प्रेम मिळाले पाहिजे. तिला मायेची ऊब, तिचा मान, अधिकार आणि आपलेपणा मिळायलाच पाहिजे. नीता म्हणाली, बरोबर बोलतेस वहिनी तू. तेवढ्यात तिची धाकटी वहिनी म्हणाली, ताई, जर आम्ही तुम्हाला तुमचा हक्क, मान दिला नाही तर आम्हाला सुद्धा आमच्या माहेरी आमचा हक्क आणि प्रेम मिळणार नाही. दोन्ही भाऊ पुढे आले. त्यांचेही डोळे भरून आले होते.
ते म्हणाले, आता बास कर जाडे, तू तर सर्वांना रडवले, पण तरीही आज तू जे काही आमच्याकडे मागितले ते तुला आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत मिळेल. आणि हो, तुझा हिस्साही तुला नक्की मिळेल. तो तुझ्याकडून कुणीही हिरावून घेऊ शकणार नाही. नीता आपल्या दोन्ही भावांच्या गळ्यात पडून रडली तेव्हा सर्वांचे डोळे भरून आले. पण ते अश्रू दुःखाचे नाही तर आनंदाचे होते. आता जयंतराव आणि प्रमिलाताई आपल्या मुलांना आशीर्वाद देत होते. आज पहिल्यांदा कोण्या कुटुंबात वाटणीवरून भांडण झाले नाही तर उलट प्रेम जास्त वाढले होते. तेवढ्यात प्रदीपचा फोन आला तेव्हा नीता त्याला म्हणाली, हो मी आजच निघणार आहे, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा भाऊजया म्हणाल्या, ताई एवढ्या लवकर का जात आहात? आम्ही तुम्हाला आणखीन 4-5 दिवस तरी जाऊ देणार नाही. आम्ही अजून तुमचा पाहुणचार केलाच नाही. आपण एकमेकींशी बोललो सुद्धा नाही. तेव्हा नीता म्हणाली, वहिनी माझी नणंद येणार आहे, मग मला इथे राहून कसे चालेल? मी पुन्हा कधीतरी येईन. असे बोलून नीता जाण्याची तयारी करत होती. बॅग भरताना ती मनात म्हणाली, बरे झाले मी माझा हिस्सा मागितला नाही. जर मागितला असता तर बहुतेक खूप काही गमावून बसले असते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.